मला अतिशय आनंद आहे की जलसुरक्षा विधेयक काल विधानसभेने मंजूर केलं काल चर्चेच्या दरम्यान या विधेयकाच्या संदर्भात ज्या काही शंका होत्या त्या सर्व शंकांचं उत्तर मी दिलेलं आहे हे विधेयक पारित करताना अतिशय लोकशाही पद्धत आम्ही या ठिकाणी स्वीकारली या संदर्भात सव्वीस लोकांची जॉईंट सिलेक्ट कमिटी ज्यात विरोधी पक्षाचे सगळे प्रमुख नेते होते या कमिटीकडे हे गेलं कमिटीने लागोपाठ बैठका घेतल्या त्यामध्ये जे काही सजेशन्स आले ते आम्ही इन्कॉर्पोरेट केले बारा हजार वेगवेगळ्या लोकांनी सजेशन्स दिले होते ते आपण इन्कॉर्पोरेट केले आणि त्यातून तो जो अहवाल कमिटीचा चंद्रशेखर बावनकुळे या कमिटीचं अध्यक्ष होतं त्यांनी सादर केला त्यावर आधारित बिल हे काल आपण मांडलं होतं आणि या बिलाच्या चर्चेदरम्यान हे मी स्पष्टपणे दाखवून दिलं की हे बिल कुठल्याही लोकतांत्रिक प्रक्रियेच्या विरुद्ध नाही कोणाचाही आंदोलनाचा अधिकार हे काढून घेत नाही कोणत्याही लोकशाही मानणाऱ्या आणि भारताचं संविधान मानणाऱ्या संस्थेवर किंवा मा संघटनेवर कुठलाही घाला घालणारं हे बिल नाही तर केवळ आणि केवळ नक्षलवादी आणि माओवादी चळवळीशी संबंधित ज्या फ्रंटल ऑर्गनायझेशन्स आहेत त्या ऑर्गनायझेशन्सला बॅन करण्याकरता हे बिल तयार करण्यात आलेलं आहे मी हेही लक्षात आणून दिलं की चार राज्याने यापूर्वी अशा प्रकारचं विधेयक ऑलरेडी मंजूर केलं आहे आणि केंद्र सरकारने नक्षलग्रस्त सर्व राज्यांना अशा प्रकारचं विधेयक मंजूर करायला सांगितलं आहे मी हे देखील दाखवून दिलं की या विधेयकामध्ये ज्या काही तरतुदी आहेत त्या तरतुदी नसल्यामुळे इतर राज्यांनी ज्या संस्थांना आणि संघटनांना बॅन केला त्या राजरोसपणे महाराष्ट्रात ऑपरेट करतायत कारण आपल्याकडे त्यांच्यावर कारवाई करण्याचा कुठलाही अधिकार नाही आहे मी हे देखील त्यातनं लक्षात आणून दिलं की कशा प्रकारे माओवादी संघटनांनी आपलं ऑपरेशन हे अर्बनमध्ये केलेलं आहे आणि फ्रंटल ऑर्गनायझेशननी ते काम करतायत आणि या संदर्भात विशेषतः युपीएच्या सरकारने काँग्रेसप्रणित युपीएच्या सरकारने राज्यसभेत दिलेली माहिती ही मी वाचून दाखवली आणि यूपीएच्याच सरकारने या संदर्भातलं अॅफिडेव्हिट सुप्रीम कोर्टात दाखल केलं तेही मी वाचून दाखवलं त्यामुळे कुठल्याही राजकीय भावनेने प्रेरित न होता या महाराष्ट्राला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं आहे त्या संविधानानेच राज्य चाललं पाहिजे आणि संविधान उलथवण्याचा प्रयत्न करणाऱ्या ज्या संघटना आहेत त्यांच्यावर कारवाई करता आली पाहिजे याकरता हे विधेयक तयार करण्यात आलं मला आनंद आहे की जवळजवळ सगळ्यांनी काही सजेशन्स केले असतील पण कोणीही थेट विरोध या बिलाला केलेला नाही